Republican Party of India Athawale गटाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या विरोधात निवेदन सादर. Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आज दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजल्याच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेटने लवकरात लवकर ठेवीदारांच्या ठेवी परत कराव्यात, नसता निवासस्थानाबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात येईल अशा इशाऱ्याचे निवेदन दिले. यावेळी शहर अध्यक्ष अविनाश जोगदंड यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे तर?
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही निवेदन दिलेले आहे ज्ञानराधा मल्टीस्टेट यांच्या विरोधामध्ये की ज्ञानराधाचे जे ठेवीदार आहेत, शोषित, दलित, पीडित, कष्टकरी यांच्या ठेवी ज्ञानराधामध्ये आहेत. तर सुरेश कुट्टे यांनी वारंवार व्हिडिओच्या द्वारे येऊन लोकांना सांगितलं आहे की मी ह्या तारखेला तुमचे पैसे वापस करतो, मी ह्या तारखेला तुमचे पैसे वापस करतो. आता त्यांनी व्हिडिओच्याच माध्यमातून सांगितलं आहे की 5 तारखेला तुमचे पैसे वापस करतो. जर त्यांनी 5 तारखेला ठेवी जर लोकांचे पैसे वापस केले नाही तर 6 तारखेला आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय पप्पूजी कागदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या कुटे यांच्या निवासस्थानी भव्य असा आंदोलन करणार आहोत.
कशा स्वरूपाचं आंदोलन?
आम्ही त्यांच्या निवासस्थानासमोर हे आंदोलन करणार आहोत.
नाव सांगा.
माझं नाव अविनाश जोगदंड, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा बीड शहर अध्यक्ष आहे.